मराठी सिनेसृष्टीत अशी बरीच कलाकार मंडळी आहेत ज्यांनी गुपचूप लग्नगाठ बांधली आणि त्यानंतर ते चर्चेत आले. या कलाकारांच्या यादीत आता आणखी एका मराठमोळ्या अभिनेत्याचं नाव समोर आलंय. तो अभिनेता म्हणजे आई कुठे काय करते या मालिकेतून अभि म्हणून घराघरात पोहोचलेला अभिनेता niranjan kulkarni. तर निरंजनने गुपचूप लग्न केलं. त्याने थेट सोशल मीडियावर लग्न सोहळ्याची गुड न्यूज देणारा एक व्हिडिओ शेअर करत ही आनंदाची बातमी देत सुखद धक्का दिला आहे. त्याचं हे लग्न डेस्टिनेशन वेडिंग असल्याचं या व्हिडिओमधून समोर येतंय. अगदी राजेशाही थाटामाटात हा विवाह सोहळा संपन्न झाला. सुंदर अशी सजावट, समुद्र किनारा अशा रम्य ठिकाणी निरंजनचा विवाह सोहळा संपन्न झाला. निरंजन व त्याची पत्नी या व्हिडिओमध्ये एकमेकांना वरमाला घालताना दिसत आहे. तर उपस्थित पाहुणे, कुटुंबीय, जवळचे नातेवाईक या जोडप्यावर फुलांचा वर्षाव करत आहेत. निरंजनने हा व्हिडिओ शेअर करत आमच्या प्रेमाची नवी सुरुवात असं कॅप्शन दिलंय. तर या कॅप्शन खाली अभिनेत्याने लग्न, reception, destination wedding, wedding celebration असे हॅशटॅग देखील दिले आहेत. त्याच्या पत्नीचं नाव मनीषा गुरव असं आहे. मनीषा ही न्यूट्रिशनिस्ट व लाईफस्टाईल एक्सपर्ट म्हणून काम करते असं तिच्या बायोमध्ये मेन्शन करण्यात आलेलं दिसून येतंय. निरंजनने शेअर केलेल्या रिसेप्शनच्या या व्हिडिओमध्ये दोघांनीही लग्नासाठी इंडो वेस्टर्न असा लुक केलेला पाहायला मिळतोय. निरंजन यावेळी काळ्या रंगाच्या सूटमध्ये खूप खास दिसत आहे, तर त्याची पत्नी मनीषा ही वेस्टर्न गाऊनमध्ये खूप सुंदर दिसते. त्याचा रिसेप्शनचा सिनेमॅटिक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होताना दिसतोय. अनेक कलाकार मंडळींनी देखील निरंजनच्या या व्हिडिओवर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.